तर मित्रांनो, आपण पाहत आहात movementttv Marathi. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या चंद्रकांत पवार पार्टी पुरंदर यांच्या वतीने निवडणूक दिलेल्या तुतारी वाजवणार या चिन्हाचे अनावरण सोहळा सासवड शहरामध्ये मोठ्या उत्साहात पार पडला. छत्रपती शिवाजी महाराजांच्या महात्मा फुले, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला अभिवादन करून आज तुतारी वाजवणार माणूस या चिन्हाचे मोठ्या उत्साहात अनावरण करण्यात आले. संपूर्ण सासवड शहरामध्ये तुतारी वाजवणाऱ्या माणूस घोड्यावरून मिरवणूक काढण्यात आली. ते भैरवनाथ मंदिरात जाऊन दर्शन घेऊन राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या कार्यालय लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी पुरंदर तालुक्यातील पार्टीचे शरद पवार पार्टीतर्फे चिन्ह अनावरण करण्यात आले. यावेळी ज्येष्ठ नेते माजी सनदी संभाजी झेंडे साहेब, सुदामराव इंगळे, बबुसाहेब माहूरकर, माणिकराव झेंडे पाटील, पुष्कराज जाधव, बाळासाहेब भिंताडे, बंडूकाका जगताप, अमोल पोमण, चेतन मेमाने, हनुमंत पवार, योगेश फरतडे, शिवाजीराव कोलते, वामन कामठे, सुहास कांबळे, रवींद्र मोरे आदी उपस्थित होते.
या ठिकाणी तुम्हाला आवाज येईल ना? या या ठिकाणी भारताच्या निवडणूक आयोगानं राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्रजी पवार या पक्षाला नुकतंच म्हणजे अठ्ठेचाळीस तासापूर्वीच जे नवीन चिन्ह प्रदान केलेलं आहे तुतारी, याच्या सकट शाहू फुले आंबेडकरांचा पुरोगामी विचार मानणारा हा तालुका आणि या तालुक्यातले हे त्या लोकांचे प्रतिनिधी ज्यांनी या लोकांच्या बरोबर, या पुरंदर तालुक्यातल्या सर्वसामान्य शेतकऱ्यांच्या बरोबर, सर्व समाजांना बरोबर घेऊन गेले पन्नास वर्ष काम केलेत असे सुदामाप्पा आहेत, विजयरावजी कोलते आहेत, आमच्या पक्षाचे अध्यक्ष माणिकरावजी आहेत, आमचे स्थानिक काँग्रेस कमिटीचे सासवडचे अध्यक्ष बाळासाहेब आहेत, बंडू काका आहेत, हे सर्वच जण आहे.
पुरंदर प्रतिनिधी छायाताई नानगुडे.
नारायण भाऊ निगडे यांच्यासारखे ज्येष्ठ आज त्यांनी ऐंशी ओलांडलेली आहे, पण विचार बबूसाहेब माहूरकर या ठिकाणी आहेत. असे सर्वजण प्रतिनिधी म्हणून आज आमचं हे चिन्हांचं अनावरण जनतेपर्यंत पोहोचवण्याचं काम आम्ही आजपासून सुरुवात करणार आहोत. आणि ही चिन्हाचं अनावरण जरी असलं तर खऱ्या अर्थाने फुले शाहू आंबेडकरांची पुरोगामी विचारसरणी जी स्वर्गीय यशवंतराव चव्हाणांनी महाराष्ट्राला एक देणगी म्हणून दिली, त्याच्यावरती कळस चढवण्याचं काम मधल्या काळात स्वर्गीय वसंतराव दादा पाटील असतील, राजाराम बापू पाटील असतील, कर्मवीर भाऊराव पाटलांसारखे शिक्षण महर्षी असतील आणि सतत अव्याहतपणे एकोणीसशे सदुसष्ट सालापासून किंवा मी तर म्हणेल युवक काँग्रेसमधले त्यातले दोन तीन अगोदरचे वर्ष घालावे लागतील, हे पवार साहेब गेले जवळपास अठ्ठावन्न वर्ष हे काम अव्याहतपणे करत आहेत. त्याच्यामध्ये राजकीय विचार किंवा राजकीय चढ उतार जरूर आले असतील, पण ही विचारसरणी एका ठराविक वेगाने किंवा सरळ पुढे नेण्याचं काम त्यांनी सतत पंचावन्न अठ्ठावन्न वर्ष जवळपास केलेलं आहे. त्याचे पाईक म्हणून आम्ही एक प्रतिनिधी म्हणून या ठिकाणी उभे आहोत. मी पुरंदर तालुक्यातल्या जनतेला एवढंच या निमित्तानं आम्हा सर्वांच्या वतीने आवाहन करू इच्छितो की ज्या पुरोगामी विचारसरणीवर हा तालुका एवढे वर्षे चालला आणि जवळपास एकोणीसशे सदुसष्ट सालापासून पवार साहेबांनी दिलेल्या विचारावर चालला, आपण त्यांच्या मागे खंबीरपणे उभे राहणं हे आपला सर्वांचं कर्तव्य आहे. हे आपणा सर्व चॅनलवाल्यांच्या मार्फत, प्रिंट मीडियांच्या मार्फत आम्ही तालुक्यातल्या सर्वसामान्य जनतेला आवाहन करत आहोत, विनंती करत आहोत. धन्यवाद.
गेल्या दोन दिवसापूर्वी देशाच्या निवडणूक आयोगाने राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्रजी पवार पक्ष या पक्षाला चिन्ह म्हणून तुतारी वाजवणारा माणूस हे चिन्ह त्या ठिकाणी प्रदान केलं आणि त्या चिन्हाचं अनावरण सिंहगडा रायगडावर आदरणीय पवार साहेबांच्या हस्ते त्या ठिकाणी झालं. आज पुरंदर तालुक्यामध्ये पुरंदर तालुक्यातील सर्वच राष्ट्रवादी शरदचंद्रजी पवार साहेबांचे सर्व कार्यकर्ते यांच्या वतीनं या चिन्हाचं अनावरण या ठिकाणी आपल्या सर्वांच्या साक्षीने होत आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना साक्ष ठेवून महात्मा फुले, छत्रपती शिवाजी महाराज यांच्या साक्षीनं यांच्या पुतळ्यांना हार घालून आज राष्ट्रवादी काँग्रेस पुरंदरच्या सर्वच कार्यकर्त्यांनी या चिन्हाचं अनावरण या ठिकाणी केलेलं आहे. एकदम चांगलं चिन्ह आज आपल्या राष्ट्रवादी काँग्रेससाठी त्या ठिकाणी मिळाले. तुतारी हे खरं तर शौर्याचं, आनंदाचं, उत्साहाचं एक चांगलं असं चिन्ह निवडणूक आयोगाने आपल्याला दिल्याबद्दल निवडणूक आयोगाचे खऱ्या अर्थाने या ठिकाणी आभार मानतो. आणि या ठिकाणी या चिन्हाच्या मा माध्यमातून उद्याच्या येणाऱ्या बारामती लोकसभा मतदारसंघामध्ये आपल्याला सर्वांना आपल्या सर्वांच्याच उमेदवार लोकप्रिय खासदार संसदपटू खासदार सुप्रियाताई सुळे यांचा आपल्याला सर्वांना प्रचार करायचा आहे आणि असं हे तुतारी वाजवणारा माणूस हे चिन्ह आपल्याला घराघरामध्ये पोहोचवायचं आहे आणि त्या माध्यमातून आपल्याला जास्तीत जास्त मतदान या पुरंदर तालुक्याचा शाहू फुले आंबेडकरांचा विचार जनतेमध्ये पोहोचवत असताना जास्तीचं मतदान आपल्याला कसं होईल हा सर्व कार्यकर्त्यांनी पुढच्या काळामध्ये विचार करून आपलं हे कार्य त्या ठिकाणी घराघरात पोहोचवायचे अशी एक सर्वांना विनंती करतो. आणि या ठिकाणी तुतारीच्या चिन्हाचं पुरंदर तालुक्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष, सासवड राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष या पक्षाच्या वतीने अनावरण झालं असं जाहीर करतो. धन्यवाद.
एक मिनिट थांबा आता.
थोडं मागे सरका.
ओ आद्या स्वर ओ कांबळे साहेब या ना.
सुहास साहेब या ना.
आद्या या या.
राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा शरद पवार साहेब तुम आगे बढ़ो.
विजय असो. हम तुम्हारे साथ है.
पवार साहेब तुम आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ है.
एक तुतारी.
स्वाभिमानाची.
एक तुतारी.
स्वाभिमानाची.
एक तुतारी.
स्वाभिमानाची.
शरदचंद्रजी पवार साहेब तुम आगे बढ़ो.